एवढ सांगतो की दोन नॅशनल पार्टी ज्या आहेत या साईडलाइन झालेल्या असतील एवढ फक्त मला एकंदरीत दिसत आणि पार्टी जे आहेत त्यांचं प्राबल्य वाढलेलं असेल आता मला तेवीस तारखेलाच ते कळेल कि निर्णायक कोण आहेत आपल्या किती जागा येत ते आम्ही जेवढे लढले तेवढे आल्या पाहिजे ही आमची इच्छा आहे हिंगोली हिंगोली कळमनुरीमध्ये कळमनुरीमध्ये झालाय कळमनुरीमध्ये हमला झालेला आणि देवलालीमध्ये असलेला आहे त्याच्यानंतर वरुण मोशी वरुण मोशी उमेदवाराला आज सकाळपर्यंत पळून घेऊन गेलेले तीन दिवस झालेले पोलीस कंप्लेंट आम्ही केलेले तो सापडत नाही अशी असताना परिस्थिती मुस्लिम कॅन्डिडेट uh, आहे एटी फोर इयर्स आहे त्याच आणि त्याला पडून गेलेले घेऊन गेलेली त्याची परिस्थिती लोहा खांदार मध्ये सुद्धा असणार uh, झालं त्याच्यानंतर मग uh, हाकेनवरती सुद्धा असणारा हमला झाला त्या सगळ्याचे नवनाथ uh, वाघमारे जे आहेत त्यांच्यावरती सुद्धा असणारा हमला झाला एकंदरीत मी असं uh, म्हणेन की वंचितच्या कार्यकर्त्यांवरती आणि उमेदवारांवरती अं हल्ले मोठ्या प्रमाणात झाले तेवढं मी आता कारण अनेक आहेत त्याच्यापैकी त्याच्यातलं एक आहे की सत्ता परिवर्तन होत आहे अशी भीतीतून झालेलं आहे असं मी त्या ठिकाणी मानतोय मी आता मोर्शीचा जो उमेदवार आहे आमचा जसा चार दिवस झाली त्याला पळवलेला आहे आजही तो सापडले कार्यकर्ते प्रचार करतात मतदारांना काय आव्हान मतदारांना आव्हान एवढंच करणार आहे की त्या विचारसरणीला आपण मानतो त्या विचारसरणीला आपण असताना मतदान करा मोठ्या प्रमाणात मतदान करा म्हणजे जेणेकरून सरकार जे आहे ते आयाराम दयारामच येण्यापेक्षा आणि खरेदी खरेदी फोरस करण्यापेक्षा एक विचारांचं सरकार त्या ठिकाणी चालेल हे आपण बघितलं